आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आज श्री विठ्ठलाच्या सेवेत मी हजर झालो आहे असे सांगतानाच सोलापूर जिल्ह्यातील महिला सुरक्षा आणि सायबर क्राईम रोखण्यास प्राधान्य देणार असल्याची माहिती नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली अतुल कुलकर्णी यांचा सोलापुरातील सर्वच पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींनी सत्कार करून स्वागत केले सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कामाचा अनुभव असल्याने महिलांची सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर दिसतोय त्याकडे सर्वाधिक लक्ष राहणार आहे सायबर क्राईम रोखणे गरजेचे असून त्यावर ही फोकस राहील पारधी समाजातील गुन्ह्याचे प्रमाण कमी करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले खास करून पोलिसिंग वरती भर देणारे आणि खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा वरती आमचं फोकस असणार आहे आता आग आगामी इलेक्शनचे ते लॉड ऑर्डर इश्यूज असतील त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे Social, uh, ने जसे काम हो नक्की हळूहळू होणार आहे मोस्टली आमचा फोकस क्राईम असतील काही तर पण पार्सी समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहेत त्यांचं एक प्रिव्हेंटिव्ह uh, आणि एक रिहॅबिलिटेशन uh, mm -hmm. प्रोग्राम आम्ही सुरू केले त्याच्यावरती लक्ष देणार आहे शिक्षण कालावधी आपण इथे गेला होता तर त्याचा काय उपयोग होऊ शकणार हो मी प्रोबेशनला होतो इथं बऱ्यापैकी जिल्हा माहिती आहे आणि त्याचा खूप मतलब कुठं को, ना कुठं इन्फॉर्मेशन आणि लाभ पॉलिसीमध्ये होईल